मुंबई मेट्रो रेल्वे आणि मोनो रेल्वेचं मान्सूनपूर्व तयारी पूर्ण झाल्याची माहिती एमएमआरडीएचे महानगर आयुक्त आणि महामुंबई मेट्रो संचलन महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संजय मुखर्जी यांनी आज दिली. प्रवाशांसाठी सर्व प्रकारच्या हवामानात मेट्रो आणि मोनोरेल सेवा चालू राहाव्यात या दृष्टीनं प्रत्येक तपशिलाची काळजी घेण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीत रस्ते वाहतुकीत व्यत्यय आला तर मेट्रोच्या अतिरिक्त सेवा चालवण्याचीही तयारी करण्यात आली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. वाऱ्याचा वेग अचूक मोजणारे 10 ॲनिमोमीटर मेट्रो स्थानकांवर बसवले आहेत. यामुळे परिस्थितीचा योग्य अंदाज घेऊन नियोजन करता येतं, असं ते म्हणाले. मेट्रो सेवेत खंड पडू नये यासाठी मेट्रो पथकं 24 तास 3 पाळ्यांमध्ये कार्यरत राहणार आहेत. तसंच प्रवाशांचा सुरक्षिततेसाठी मेट्रो स्थानकांवर 64 CCTV कॅमेरे बसवल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबई मेट्रो आणि मोनोरेल्वेची सेवा अविरत राखण्यासाठी मान्सून आपत्कालीन नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तसंच महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागासोबत हॉटलाईन देखील कार्यान्वित केल्याचं त्यांनी सांगितलं. आपत्कालीन परिस्थितीत मेट्रो आणि मोनोचे प्रवासी पुढील क्रमांकांवरती संपर्क साधू शकतात. या हेल्पलाईनचे क्रमांक याप्रमाणे आहेत: 1800889050 किंवा 1800 889 0808.